आज संध्याकाळी ना थोडंसं रुटीन मला चुकला चुकल्यासारखंच वाटत होतं, कारण आज आहे ना मला चहा बनवायचा नव्हता, कारण सचिननं ऑलरेडी स्वतःच चहा बनवून प्यालेला होता. तर मी इथे मग कुकर लावण्यापासूनच सुरुवात केली आणि थोडीशी कामं उद्यासाठीची तयारी करून ठेवते. मूग मटकी मी या पेल्याने घेते. हा जवळपास पाव किलोच्या मेजरमेंटचा हा पेला आहे आणि याच मी दोन्ही पण मूग आणि मटकी असे समान घेतलेले आणि ते छानपैकी मिक्स करून मी थोडेसे निवडूनच ठेवते, त्याच्यामुळे नंतर ते साफ करण्याचं टेन्शन नसतं, कारण मूग मटकीमध्ये कधी कधी थोडेसे ना असे दगड वगैरे असतात कधी कधी, त्याच्यामुळे मी ना ते निवडूनच ठेवते. तर ते निवडून छानपैकी वॉश करून असे भिजायला ठेवले आणि मग उद्या सकाळी त्याला मोड आणायला ठेवेन, म्हणजे दिवसभरात छान असे मोड येतील. तर इथे काजूचे पॅकेट जे पप्पांनी दिलेले ते मी ठेवलेच नव्हते, कारण मग आणून तसंच ठेवलेले, तर वेळ मिळत नव्हतं, तर ते आता काढून घेतलं. त्यातलं एक पॅकेट मी ठेवणार आहे असंच आणि एक पॅकेट मात्र मी फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. तर त्याच्यामधले बघून घेते कुठे खराब वगैरे असेल तर लगेच तिथल्या तिथे काढून घेते, म्हणजे नंतर मग काही राहून अजून कुठे काही खराब व्हायला नको. तसं डीप फ्रीजमध्ये मी स्टोअर करते ड्रायफ्रूट्स, त्याच्यामुळे खराब होत नाही. आधीचे होते खालते ते वरती काढून घेतले आणि टिश्यू पेपर पण मी यातला चेंज करून घेतलं, कारण असं जेव्हा मी ट्रान्सफर करते तर टिश्यू पेपर ठेवला असेल तर तो चेंज करून घेते. आता हे सगळे काजूगर मी या डब्यामध्ये भरते आणि त्याच्यावरती ना परत जे उरलेले होते म्हणजे जे आधीचे होते ते देखील व्यवस्थित भरून घेते, म्हणजे ते वरती लवकर यूज होतील, म्हणजे कुठे नरम असतील किंवा काही खराब होण्याचे चान्सेस असतील तर ते लवकर यूज होतील. तर नेहमी कुठल्याही पदार्थाचं असंच आपण स्टोअर करावं, म्हणजे त्याची शेल्फ लाईफ जास्त वाढते. तर इथे आता जो एक पॅकेट होतं ते मी तसंच बांधून ठेवते, ते मी बाहेर स्टोअर करते आणि एक मात्र मी फ्रीजमध्ये ठेवून देते, कधी लागलंच नाही लागलं तर.
नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना thank you बोलायचं आहे, कारण आजच्या वटपौर्णिमेच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स केल्यात की तू खूप छान दिसतेस, खूप सुंदर दिसतेस, छान तयारी केलीस, छान पूजा केलीस. या सगळ्याचं श्रेय पण तुम्हालाच जातं, कारण तुमच्या सजेशन्समुळे माझी जी गोष्ट आहे जी आहे त्याच्यात मी सुधार आणला. जी गोष्ट आपल्याला तेवढ्या आपण एवढ्या सगळ्या गोष्टी करतो पण कुठेतरी ती गोष्ट एखादी गोष्ट त्यातली राहून जाते, तर त्या गोष्टीची जी कमी होती ती तुमच्याच कमेंट्समुळे आणि तुमच्या सजेशनमुळे भरून निघाली आणि पूजा खूप छान अशी संपन्न झाली. आणि आज खरंच खूप छान वाटलं, तुमच्या सगळ्यांच्या छान छान कमेंट्स आल्या. आणि आत्ता सॅटर्डे आहे आणि ऑलमोस्ट साडेआठ वाजलेले आहेत. आज थोडासा टंगळमंगळ चालली आहे कामांना, कारण सॅटर्डे, उद्या संडे असतो, थोडा निवांत असतो, म्हणून संडेला माझ्या कामांना थोडा थोडा मी ना अशी स्पीडमध्ये नसते, थोडी थोडी हळूहळू हळूहळू सगळी कामं आवरत असते.
तर आता ऑलमोस्ट साडेआठ वाजले. थोडीशी बेसिक कामं जी मी नंतर विसरून जाईल असं वाटत होतं ती पहिलीच करून घेतली. आणि आज ना जेवणाचा साधा सरळ मेनू केला आहे, कारण मी सॅटर्डेचा थोडासा असं काहीतरी वेगळं असं मेनू करत असते दर सॅटर्डेला आणि संडेला, पण आज सॅटर्डेचा अगदी सिम्पल आहे, कारण दोन दिवस उपवास झाल्यामुळे ना आणि कालचा तर उपवास पूर्ण असल्यामुळे, पूर्ण दिवस असल्यामुळे ना पूर्ण दिवस जेव्हा उपवास असतो ना तर जेवणाची इच्छा जास्त अशी होत नाही. त्याच्यामुळे आज साधा सिम्पल म्हणजे वरण भात आणि बटाट्याच्या काचऱ्या असा मेनू केलेला आहे. आणि काचऱ्या ना एक वेगळ्या पद्धतीने मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर तुम्हाला देखील नक्की आवडतील. तुमची ते फक्त बघूनच तुमची करायची इच्छा नक्की होईल आणि तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघाल. तर अशी काचऱ्यांची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडंफार माझं जे कालचं सामान होतं म्हणजे जे नेकलेस वगैरे केलेलं ना काढून ठेवलेलं सगळं, तर तसंच आहे ते आता उद्यासाठी किंवा आज जसं जमेल तसं सगळं करायचं आहे. आणि उद्याची पण थोडीफार प्रिपरेशन मला अजून करायची आहे, चाट तयार करायचा आहे, तो उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन मी चाट कशा पद्धतीने तयार केला आहे, कारण गिरिजा आहेत त्यांची रिक्वेस्ट होती आपल्याला की चाट कसा करतेस तो परत एकदा दाखव. तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी चाट, उद्या म्हणजे परवा तो तुम्हाला येईल, उद्या मी शूट करेन जेव्हा मी चाट प्रिपेअर करेन तेव्हा. आणि आज अजून एक करायचं मला थोडीशी मिल्क पावडर म्हणजे मिल्क पावडर थोडंसं ड्रायफ्रूट्स असं सगळं मिक्स करून थोडंसं डोक्यात आहे ते तुमच्याबरोबर लवकर शेअर करेन. बघू आजच्या ब्लॉगमध्ये किंवा मग उद्याच्या, जसं जमेल तसं मी ते शूट करून तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि अजून बऱ्याचशा गोष्टी डोक्यात आहेत, तर ते येणाऱ्या ब्लॉगमध्ये बघण्यासाठी तुम्हाला काहीतरी एक्साइटमेंट हवी म्हणून त्या गोष्टी आत्ता सगळ्या व्हिडिओमध्ये सांगत नाही. तर चला आता ऑलरेडी साडेआठ वाजलेत, कारण मग नंतर शूट व्हिडिओ शूट करून एडिट वगैरे करेपर्यंत मग अजून वेळ होऊन जातो. तर चला आता आपण कामांना सुरुवात करूया.
बटाट्याच्या काचऱ्या करताना नेहमी एक गोष्ट नेहमी आपण लक्षात ठेवायची की नेहमी जेव्हा तुम्ही बटाटे घ्याल ना तर ते पाण्यात कापल्यानंतर त्यातला भिजवायचे नाही आहेत. आपण जेव्हा सोलून घेऊ ना तेव्हाच आपल्याला ते पाण्यात भिजवून धुवून घ्यायचे आहेत. कारण मग जर तुम्ही ते सोलले म्हणजे चिरले आणि मग ते पाण्यामध्ये टाकले ना तर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश खूप जास्त राहतो आणि मग आपल्या काचऱ्या नीट होत नाही. त्याच्यामुळे मी फक्त आत्ता जेव्हा हे सोलते ना तेव्हाच पाण्यामध्ये डीप करून ते स्वच्छ असे धुवून घेते आणि नंतर मग मी पाण्यात टाकणार नाही. तर तुम्हाला जसे आवडत असेल तसे काप करा. म्हणजे तुम्हाला मी आता फक्त मध्येच एकच हे केलेलं आहे. तुम्हाला जर अजून वाटत असेल तर अजून तुम्ही दोन त्याच्यामध्ये स्लाइस करून अजून बारीक तुम्ही काप करू शकता. पण मी अगदी पातळ देखील नाही आणि अगदी जाड देखील नाही अशा पद्धतीने बटाटा कापून घेतला आहे. पॅनमध्ये तेल टाकलं आहे, मस्त अशी राई, जिरं आणि याच्यामध्ये तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर टाका. माझ्याकडे कढीपत्ता संपलेला, आता मी उद्या मार्केटमध्ये जाईन तेव्हा आणेन. थोडंसं हिंग टाकलं आहे आणि त्याचबरोबर आपली जी बटाट्याची कापं होती जी आपण सगळ्या केलेल्या ते परतून घेतलं आहे. आत्ता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून याला एक वाफ आणण्यासाठी ठेवणार आहे, म्हणजे आपली बटाटी आहे थोडक्यात थोडीफार शिजेल वाफेवर. आणि त्याच्यानंतर मग आपण या सगळ्यामध्ये मसाले जे जे टाकायचे ते मी तुम्हाला आता सांगते. तर वाफ काढून झाल्यानंतर मग आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. आता हळद टाकून झाल्यानंतर देखील आपल्याला बटाटा जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि बटाटे असे जर केलेले असतील तर पच पटकन हार्डली दोन तीन मिनटातच शिजतात, त्याला जास्त असा वेळ लागत नाही.
आता आपला बटाटा तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी शिजून झाला. आता याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, म्हणजे जी फक्त कलरची असते, त्याच्यामध्ये कुठलाही तिखटपणा नसतो अशी टाकायची. त्याच्यामध्ये धणा जिरा पावडर टाकायची आणि सगळं मिक्स मिक्स करून घ्या. मिक्स करतानाच तुम्हाला कलर बघूनच इतकं छान वाटेल ना की कधी एकदा खातो अशी होते आणि हे बघूनच खूप सुंदर दिसतं. थोडंसं तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती टाका, याने टेस्ट अजून भन्नाट अशी येते. तर आता याच्यावरती सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपल्या बटाट्याच्या या अशा पद्धतीच्या काचऱ्या ह्या रेडी आहेत. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की काचऱ्या करून बघा. तुमच्यापैकी बऱ्याच जणी करत देखील असतील, पण मी अशी कधीतरी फार क्वचित अशी केली जाते. तर ती म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू. कालचं असं जेवण होतं त्याच्यामुळे मी म्हटलं आज जास्त जेवण जाणार नाही मला, म्हणून म्हटलं आपण असंच हलकं असं काहीतरी करू, म्हणून मग आज हा मेनू केलेला आहे. तर भांडी पण घासून घेते, कारण नंतर मग जसं मी म्हणते तुम्हाला नेहमी तुम्ही सवय लावा तीनमध्ये तीन ह्याच्यामध्ये म्हणजे संध्याकाळची भांडी तीन ह्याच्यामध्ये डिवाईड करून घ्या. चहा पाण्याची नाश्ते, चहा पाण्याची जी भांडी असतात ती, जेवण करताना जी भांडी होतात ती, आणि नंतर सर्वात जेवण झाल्यानंतरची भांडी. तर अशा पद्धतीने जर करून ठेवलं ना तर मग खूप बरं पडतं. मी जे करते ना त्या पण गोष्टी सगळ्या एका भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून ठेवते आणि मग जी कढई किंवा पॅन जे काही मी वापरते ना ते देखील मी धुवून घेते. म्हणजे जेवणानंतर खूप एक्स्ट्राची अशी भांडी राहत नाही आणि मग काम करायचा कंटाळा येत नाही. आता इथे मी ते पण साईडला ठेवलं आहे आणि आता जी कढई आहे ना ती पण घासून घेते, म्हणजे नंतर ना मग किचनमध्ये खूप अशी भांडी बघून अजिबात मला कंटाळा येत नाही आणि प्रेशर पण येत नाही. आणि आज संडे असल्यामुळे तसं पण थोडासा निवांत असा आरामच असणार आहे आज.
आज आता म्हटलं की जेवणाला थोडासा वेळ आहे, म्हणजे जेवण वगैरे तर सगळं रेडी झालं आहे, तर म्हटलं जेवायच्या आधी हे सगळं करून घेऊ, कारण ना काल ना मी जे काही सगळं ऑर्नामेंट्स वगैरे घातलेले पूजेला ते सगळे जाताना ना अशाच एका बॉक्समध्ये काढून ठेवलेले. तर ही पण मी वेणी काढून ठेवलेली बाहेर, म्हटलं एमर्जन्सीला जर गजरा वगैरे नाही झाला किंवा माळता नाही आला पटापट तर हा ठेवूया म्हणून ते ठेवलेले. इथे क्लिप्स पण मी काढून ठेवलेले, जे ब्रोच असतो तो ते पण ठेवलेले, बांगड्या. आणि ॲक्च्युली ना या रॅकला मस्त आहेत, एक दोन तीन चार पाच असं ऑर्गनायझेशनसाठी चांगलं आहे. आणि हा पण मला मस्त असा वन ट्वेंटी रुपीजला मिळाला, खूप सुंदर आहे आणि क्वालिटी तर मस्तच आहे याची. ऑनलाईनवरनंच घेतला आहे मी तो पण. तर असं ना टिश्यू पेपरमध्ये मी मंगळसूत्र वगैरे जेव्हा वापरते ना तसं टिश्यू पेपरमध्येच ठेवते, म्हणजे कसं ना त्याच्यामध्ये जर काही मॉइश्चर वगैरे घामाणी वगैरे असेल ना तर ते याच्यामध्ये ऑब्झर्व होतं आणि याचं जे कोटिंग असतं ना ते कुठे खराब होत नाही. माझ्याकडे आता बऱ्याचशा वस्तू अशा आहेत ना मी पाच सहा दहा वर्ष झाले वापरते, पण अजून त्याचा कलर तशाच्या तसाच आहे. थोडीशी काळजी घेतल्या ना की वस्तू खूप सुंदर अशा टिकतात. तर हे आता सगळं ठेवून घ्यायचं आहे. आणि हा आपला काल घातलेला नेकलेस तो पण मी असाच ठेवलेला व्यवस्थित.
कारण जोपर्यंत ते व्यवस्थित ड्राय होत नाही ना तोपर्यंत मी पॅक करून ठेवत नाही. बुगड्या वगैरे ठेवलेल्या इथे ह्या ज्या आहेत तर ते काढून घेतलं. कपाटाच्याच इथे बसली कारण ऑर्गनायझेशनचं सगळं सामान माझं ह्याच्यातच असतं रॅकमध्ये. तर ते आता एक एक जिथून जिथून सगळ्या गोष्टी काढल्या आहेत ना त्या ठेवून घेते. मेन म्हणजे आता हे सगळं हे ह्याचं आहे, नेकलेसचं आहे, तर ते तसंच ठेवलेलं. पण मी विचार करते आता ह्या रॅकमध्ये सगळं मला ठेवायचं आहे, कारण हा त्याच्यासाठीच घेतलेला मी. तर आता सगळं एक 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 करून घेऊ. कुठल्याही गोष्टीची आपण असं म्हणतो की गोष्टी टिकत नाही, तर गोष्टी टिकत का नाही? गोष्ट तुम्ही दहा रुपयाची घ्या किंवा मग शंभर रुपयाची घ्या, ते टिकवणं आपल्या हातात असतं. तुम्ही त्याला वस्तूला कसं हाताळतात किंवा त्याची केअर कशी घेता यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर थोड्या काळजीने वस्तू हाताळल्या ना किंवा त्याची थोडंसं प्रिकॉशन घेऊन सगळ्या गोष्टी केल्या तर सगळ्या गोष्टी खूप छान अशा टिकतात. म्हणजे माझ्या पर्सनल वैयक्तिक अनुभवावरनं मी या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर हे ह्याच्यातच होतं भरलेलं असं, तर मग मी अशा ह्याच्यातच ठेवलं आहे म्हटलं आता. आणि ह्याचं पॅकेट हे आहे. मी पहिला विचार केलेला दुसरा नेकलेस घालेन, पण म्हटलं याच्यावर हा सुंदर दिसेल म्हणून मग हाच घालेन. तर आता चला हे सगळं ठेवून घेऊया आणि मग जेवून घ्यायचं आहे, कारण जेवणासाठी मा जेवणाला माझ्याकडे पंधरा वीस मिनटं होती. तर म्हटलं हे सगळं करून घेते, कारण मग परत उद्यासाठी ठेवलं ना तर मग उद्या अजिबात वेळ नाही मिळणार आणि परत आठवड्याभरासाठी हा पसारा सगळा असाच राहील. तर आता सगळं काढते कपाटामधनं आणि मग ऑर्गनायझेशन करून घेते सगळं. तर इथे माझी आता सगळी कामं जवळपास आवरलेली आहेत, जेवण वगैरे पण झालंय. आणि ना इथे मी आता फक्त पाणी गरम करत ठेवलंय. आता पावसाळ्यात तुम्ही पण करा, पावसाळा चालू झाला की मी रोज रात्रीचं पाणी गरम करून ठेवते. आता जास्त घरी असलं की जास्त पाणी लागतं, म्हणजे हे आता जे पाणी मी गरम करेन सकाळी थंड होईल ते मी ट्रान्सफर करून ठेवेन आणि मग सकाळी परत पाणी गरम करून ठेवेन, म्हणजे मग ते दुपारपर्यंत थंड होईल आणि मग ते दुपारनंतर वापरलं जाईल. तर अशा पद्धतीने जेव्हा घरी असते तेव्हा मग असं दोन तीन वेळेस पाणी गरम करावं लागतं, नाहीतर मग एकदा केलं तरी हे सकाळी बॉटलमधनं भरून घेऊन गेलं की मग खूप होतं. म्हणजे पावसाळ्यात ही केअर करावी, म्हणजे असं माझ्याकडनंही तुमच्यासाठी सजेशन्स असेल तर पाणी कितीही आपण स्वच्छ आलं असं म्हटलं तरी पावसाळ्यात थोडंफार पाणी कुठे ना कुठेतरी मला असं वाटतं गढूळ येऊ शकतं किंवा आपल्या आपल्या नकळत येऊ शकतं, आपल्याला कळत नाही. तर नेहमी पावसाळ्यात तरी पाणी उकळून पिण्याची सवय तुम्ही नेहमी लावा. तर ते ठेवलं आहे. त्याच्यानंतर आता काय थोडीफार सकाळची तयारी, बदाम भिजत घालायचे, तर बदाम पण आता भिजत घालून घेते. अशी छोटी छोटी कामं असतात ती करून घेते, म्हणजे सकाळी गडबड होत नाही.
छानपैकी हे बदाम पण घेते आणि इकडे बिया पण आहेत ज्या मी बिया ना धुवून ठेवलेल्या गऱ्यांच्या, तर त्या गऱ्यांच्या पण बिया सुकल्या आहेत आणि ना ह्या थोड्या मस्तपैकी मोठ्या अशा बिया आहेत, तर याची मी भाजी करेन आणि तुमच्याबरोबर रेसिपी नक्की शेअर करेन. त्या पण आता भरून ठेवते, कारण मी ना कालच त्या रात्री थोड्याशा धुवून ठेवलेल्या, आज पूर्ण दिवसात मस्तपैकी सुकल्या आहेत आणि ओल्या राहिला ना की मग त्याला पण फंगस होतो आणि मग खराब होतात त्या, काळ्या पडतात त्या, मग त्या काही यूज नसतात, म्हणून अशा छानपैकी वाऱ्यावर मस्तपैकी सुकवून घेतल्या. तर याच्यामध्ये छानपैकी आता बदामामध्ये पाणी ओतून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ स्वीट अँड सिम्पल होता आणि तुम्हाला काही सजेशन्स असतील तुमच्याकडनं माझ्यासाठी तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला भे विसरू नका. लवकरच भेटेन माझ्या एका छानशा ब्लॉगसोबत, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.